तर चला तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तु तुम्ही बघितली आपण ही रानभाजी घायपात आणली होती तोडून, तर तिचीच आपल्याला आज रेसिपी बघायची, कशा पद्धतीने भाजी बनवतो आपण रानभाजी घायपात मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, एकदम सुंदर अशी दिसायला भाजी ही रानभाजी घायपात आई तोडून राहिली आहे बघा. एक एक असं करून वरती जे आपल्याला लागणारा भाजीचा जो पार्ट आहे तो घेतोय आई. हे बघा, अशी मस्तपैकी मोडून घेते. हे बघा, असे आपण रानभाजी घायपात आणल्यानंतर ते वरचे ते हे कळ्या आहेत, या कळ्या तोडून घ्यायच्यात, मग त्यांची आपल्याला भाजी बनवायची मित्रांनो. चला कशा पद्धतीने आपण आम्ही घायपाताची भाजी बनवतो नक्की तुम्ही बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची भाजी बनवायची पद्धत आवडली का नाही आमची ते कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, अशा <clears throat> हलक्या हाताने मोडल्या तर पटपट असं मोडतात. हे बघा, एकदम असे वाकवल्या तरी पटपट मोडतात अशा या कळ्या. अशा कळ्या आपल्याला खोडून घ्यायच्यात. त्यानंतर ह्या कळ्या अजून आपल्याला साफ करायच्यात, म्हणजे स्वच्छ करायच्यात. त्यातमधले जो असणारा भाग आहे तो पण काढायचा आपल्याला. तर चला अशा आपण पटपट आपल्याला लागणारे एवढी प्लेट भरून आपल्याला भाजी तोडायची. तेव्हा भरपूर सारी भाजी तोडून झालेली आहे आता. तर ही याच्यामध्ये जी कळी असते मित्रांनो, ती कळी कशी काढायची, तेव्हा ती कळी सोलून काढतात मित्रांनो. हे बघा, आई सोलून राहिले आणि त्याच्यामध्ये एक दांडी असते अशी, ती दांडी आपल्याला काढायची आणि बाकीचं आपल्याला परत भाजीसाठी घ्यायचं. बाकी ती तेवढा एकच पार्ट काढायचा आपल्याला बाहेर, ते गोल असा असतो दांडीचा. बघा, मी पण दाखवतो मला. बघा, हा जो पार्ट आहे मधला बरोबर जाड अशी दांडी असते, ती दांडी आपल्याला काढून घ्यायची, जेणेकरून <clears throat> भाजी एकदम चांगली आपल्याला चवीला लागेल मित्रांनो. तर चला अशी पटपट अशी आपण या सर्व भाजी आपण जी तोडली होती त्यातला आतला जो पार्ट आहे जो आपल्याला नको पाहिजे भाजीमध्ये तो आपण बाहेर काढतोय मित्रांनो. तुम्ही घायपाताची भाजी ही आपण कशी बनवणार, आपण तुम्ही सोंडग्याची भाजी बघितली असेल तशीच सेम बनवणार मित्रांनो. एकदम सोपी अशी रेसिपी आणि भन्नाट अशी रेसिपी मित्रांनो. रानभाज्या तर तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून मी तुम्हाला सांगत आलो आहे, रानभाज्यांना कोणत्याही प्रकारची मसाल्याची गरज नसते मित्रांनो. असं पटपट करून आम्ही एवढी भाजी सोलून घेतली मित्रांनो. चला आपल्या साध्या पद्धतीने आपल्याला ही रानभाजी आता बनवायची आहे. ह्या वेस्टेज मटेरियल एवढं काढलं होतं आम्ही, आता एवढी प्लेट भरून आपल्याला भाजी झाली. चला चुलीवर आपल्याला रानभाजी बनवायची. मस्तपैकी चुलीला जाळ झाला आहे, त्यावरती कढई ठेवलेली. तर आता मस्तपैकी त्यामध्ये आपण कांदा ॲड करू. नाही, अगोदर ती भाजी आपल्याला उमून घ्यायची मित्रांनो. जी आपण आता भाजी सोलून तयार ठेवली तिला उमवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचे कढईमध्ये. मस्तपैकी पाणी तापलं, त्यानंतर आपण ती भाजी <clears throat> बघा पाण्याला थोडीशी उकळी आली. जी आपण भाजी आता स्वच्छ केली होती ती याच्यामध्ये आपल्याला उमवून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची, जेणेकरून ह्या भाजीला पण मित्रांनो खूप खाज असते, तो खाजपणा निघून जाईल मित्रांनो.
तर अशी घायपताची भाजी मित्रांनो बरेचसे आयुर्वेदिक फायदे त्याचे, डोकेदुखी असेल, मी तर असं ऐकलं होतं मित्रांनो मुतखड्यावर सुद्धा ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो. तर चला ही भाजींचं सेवन आपण केल्यानं आपल्याला जो किडनी स्टोनचा रा आजार आहे त्यावरती पण उपाय ह्या भाजीचा आहे मित्रांनो. बघा भरपूर वेळ झाला होता, भाजी एकदम मस्तपैकी आपली शिजलेली आहे. बघा मस्तपैकी आईने चेक केली. तर चला ह्या भाजीचा पुढचा व्हिडिओ नक्कीच कशी बनवतोय आपण. हे बघा मस्तपैकी उमवली. आता ही आपल्याला उतरवून घ्यायची आहे मित्रांनो. हे बघा आपण अश्विनी उतरवून घेते आणि आता आपण एका परातीमध्ये काढणार आहे. जे आपलं हे उकळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं गार पाणी टाकून नंतर ही भाजी पिळून घेणार आहे, जेणेकरून हिचा खाज खाजवटपणा जो आहे या भाजीचा तो निघून जाईल मित्रांनो. हे बघा एकदम गरम अशी वाफ चालली, ते त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला गरम गार पाणी ॲड करून हे पाणी शांत करून मग ते भाज ती भाजी आपल्याला पिळून घ्यायची आहे, जेणेकरून मस्तपैकी करकरीत कुरकुरीत अशी चमचमीत आपली भाजी होईल. बघा मस्तपैकी भाजी शिजली मित्रांनो, पिवळसरपणा आला. त्याच्यामध्ये थोडंसं गार पाणी टाकून आता ही भाजी आपल्याला पिळून घ्यायची मित्रांनो. तर अशी एकदम सोपी साध्या पद्धतीने ही घायपत्ताची भाजी. आणि घायपत तुम्हाला आपल्या प्रत्येक गावाला कुठे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तुम्हाला घायपत माहीत असेल मित्रांनो. त्यावरती येणारा तो सुरू असेल त्याची ही भाजी एकदम छान लागते मित्रांनो, एकदम भारी अंड्याच्या भुर्जीसारखी आहे. बघा अशी छोटी छोटी पिळून घ्यायची जेणेकरून कोरडी होईल भाजी आपली. तेव्हा इकडं आपण ही सुकी पिळून घेतली भाजी एकदम म्हणजे चिवडून अशी म्हणजे जरा मोकळी करून घेतलेली आहे. अशी भन्नाट अशी रेसिपी मित्रांनो. आणि ही भाजी आम्ही वर्षातून दोन तीन वेळा खातच असतो मित्रांनो. रानभाज्यांचं खूप आपल्याला फायदे होत असतात मित्रांनो. एकदा खाल्लेली रानभाजी आपल्याला ही वर्षभर तिची आपल्याला अनेक कोणत्या ना कोणत्या प्रकारात कोणत्या ना कोणत्या आजारात ही रानभाजी अशी मदत करत असते मित्रांनो. कारण यामधून मिळणारे प्रथिने असतील, पोटॅश असतील, अनेक प्रकारचे मूलद्रव्य असतील आपल्याला भेटत असतात या रानभाज्यांमुळे. हे बघा चांगल्यापैकी आईने पिळून घेतले, कारण तो खाजवटपणा आहे तो पिळल्यानंतर जातोय मित्रांनो. तर अशी आपली ही भाजी सुकी तयार आहे मित्रांनो. चला पटपट आता चुलीवर याला फोडणी देऊ या भाजीला मस्तपैकी. पुन्हा एकदा मस्तपैकी कढई ठेवलेली, चूल तापलेली आपली. त्याच्यामध्ये आपल्याला या भाजीमध्ये काय काय टाकायचं तर पहिला आपण कांदा टाकून घेऊ मित्रांनो. मस्तपैकी दोन छोटे छोटे कांदे चिरून घेतले आपण बारीक आणि ते मस्तपैकी गरम करून घेऊ आपण, जोपर्यंत त्याला तांबूस रंग येत नाही तोपर्यंत. अशा या आपल्याला <clears throat> रानभाजी आपली झाली. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचे.
तेल टाकून मस्तपैकी कांदा परतून घेणार आहे आपण. मस्तपैकी कढई पण तापली आपली. तर भन्नाट अशी आपली घायपाताची भाजी होणार आहे मित्रांनो, एकदम भारी होणार आहे मित्रांनो. एकदा जर तुम्ही बनवून खाली मित्रांनो तर पुन्हा पुन्हा बनवाशी वाटेल अशी ही रानभाजी मित्रांनो. एकदम भारी अशी कांदा परतून झाला मित्रांनो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडे थोडेसे मसाले टाकायचे मित्रांनो, कारण रानभाज्यांना तुम्ही बघितलं असेल काही मसाल्यांची गरज नसते जास्त. हे बघा हळद टाकलेले आहे आपण, आपली जेवढी आपली भाजी असेल त्यानुसार आपण हळद याच्यामध्ये ॲड केलेली आहे मित्रांनो. त्यानंतर तिखट मिरची, तरीची मिरची जराशी, त्यानंतर आपली घरची जी मिरची आहे तिखट मिरची ती आपण दोन चमचे, कारण आपल्याला तिखट जास्त आवडते मित्रांनो. तुम्ही तुमच्या चवीनुसार या तिखटानुसार मिरची टाकू शकता मित्रांनो. अशी ही आपली फोडणी द्यायचं काम चालू आहे. आता भाजी आपण उमून तर घेतली, पण चला पुन्हा एकदा तेल कांदा टाकून मस्तपैकी त्याच्यात भाजी गरम करून घेणार आहे आपण. बघा मस्तपैकी आपला कांदा तेल सोडले कांद्याने, मस्तपैकी मसाले टाकले त्याच्यामध्ये आपण चवीनुसार. त्याला मित्रांनो अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे मीठ टाकले, चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ घातलून पुन्हा एकदा ते एकजीव आपण मसाले टाकले त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत मित्रांनो. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. त्यानंतर आपण जी भाजी पिळून ठेवली होती शिजवून उमून घेतली त्यानं, ती आपली ही गायपाताची भाजी आहे त्याच्यामध्ये आलेली आहे मित्रांनो. एकदम अशी भारी दिसते मित्रांनो. चला पटपट अशी एकजीव पुन्हा एकदा सगळी मसाले लागतील अशा पद्धतीने ही भाजी आपण परतवून घेणार आहे मित्रांनो. तर चला भाजी आपण पहिलेच शिजवलेली आहे मित्रांनो. मस्तपैकी आता ही मसाल्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे मित्रांनो. एकदम भारी अशी भाजी होणार आहे मित्रांनो. तुम्ही त्यामुळं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चॅनलवर पुन्हा एकदा तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांना पण सांगा मित्रांनो. असेच तुम्हाला रानभाज्यांचे व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल मित्रांनो, कारण आता रानभाज्यांचा सीझन चालू झाला आहे आणि भरपूर साऱ्या प्रमाणात आपल्याला रानभाज्या भेटत असतात. हे बघा जाळ केले तर याच्यावर आपल्याला थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचे, जेणेकरून आपला भाजी पुन्हा एकदा मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स होईल मित्रांनो. तर झाकण ठेवलं होतं मित्रांनो आपण, ते झाकण काढलं पाच दहा मिनिटानंतर तर मस्तपैकी अशी आपली कुरकुरीत चमचमीत झणझणीत अशी भाजी तयार आहे मित्रांनो. तेव्हा तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी भाजी झाली आहे. अशी चुलीवरची एकदम भारी भाजी असते मित्रांनो. तर चला ही भाजी आपण आता पहिले टेस्ट करून बघू, खायला घेऊ. तर अशी भाजी तयार आहे आपली. बघा मस्तपैकी भाजीने वास सोडलाय, मस्तपैकी वास येतो मित्रांनो. चला वास घेऊन काय होणार आहे, पहिले आपण मस्त ताटामध्ये घेऊन अशी चमचमीत या झालेल्या भाजीचा आस्वाद घेणार मित्रांनो. बघा मस्तपैकी ताटामध्ये आपली हे आलेली आहे घायपाताची भाजी, रानभाजी घायपात मित्रांनो, आणि तांदळाची भाकरी. तर चला पहिला आपण टेस्ट करू, तुम्हाला सांगतो मित्रांनो कशी काय भाजी झाली मित्रांनो.
चला पहिला घास आपण घेऊयात आणि कशा पद्धतीने आपली भाजी तयार होते आपण पहिली चव घेऊन बघूया, मग तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर खूपच छान अशी भाजी झाली मित्रांनो, एकदम तोंडात टाकल्या टाकल्या भाजीची चव एकदम भन्नाट अशी झाली, एक नंबर अशी भाजी झाली मित्रांनो. तर असं होतं मित्रांनो आपल्या रानभाजी घायपतचा व्हिडिओ मित्रांनो, कशा पद्धतीने ब-, मी भाजी बनवली, तसेच तुमच्याकडे कशा पद्धतीने भाजी ही रानभाजी घायपत बनवतात ते पण नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो तुम्ही. तसेच पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच रानभाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी आपले व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा. चला पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या.